Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya, जिथे आपण बघत असतो भरपूर साऱ्या रेसिपीज, त्यासोबतच fashion, DIY, lifestyle, travel blogs, daily blogs, सगळं काही एकाच जागी. आज पण एक असाच अतिशय इंटरेस्टिंग आणि अतिशय महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. प्रत्येक ऋतूनुसार फॅशन बदलत जाते. थंडीत जे आपण जाड जाड किंवा वूलचे कपडे घालतो, लगेच उन्हाळा आला की असे कपडे निवडावे लागतात जे एकतर कम्फर्टेबल असतील, त्यासोबतच कमीत कमी उकाडा जाणवेल किंवा दमटपणा कमी जाणवेल. आणि खरंच ना हे एक अगदी मोठं चॅलेंजिंग काम आहे, कारण एकतर स्टायलिश दिसायचं असतं पण त्यासोबतच कम्फर्टेबल क्लोथिंग पण पाहिजे असतं. चला बघूया मग असं कम्फर्टेबल आणि मस्त स्टायलिश क्लोथिंग कसं करता येईल, त्यासोबतच भरपूर साऱ्या टिप्स की उन्हाळ्यामध्ये मस्त स्टायलिश त्यासोबतच कूल कसं राहता येईल. सुरुवात करूया. सो टिप नंबर 1, उन्हाळ्यात कपडे निवडताना अतिशय जे सॉफ्ट आहेत, म्हणजे लिनन असेल, कॉटन असेल, त्यासोबतच रेयॉन असेल, असं फॅब्रिक जे ब्रिथेबल आहे, त्यासोबतच ते उन्हामध्ये जरी गेलो तर कमीत कमी ऊन शोषून घेणारं आणि कमीत कमी घाम येणारं, किंवा जरी घाम येत असेल समजा तरी असं फॅब्रिक जे पटकन ते घाम शोषून घेतं आणि एक बॉडीला असा कूलपणा किंवा बॉडीचे एक टेम्परेचर कमी ठेवतं, असे कपडे निवडायचे. साडी निवडताना किंवा ड्रेसेस निवडताना किंवा टॉप्स किंवा पॅन्ट्स निवडताना शक्यतो तर लिननच्या कपड्याच्या निवडायच्या किंवा बऱ्याचदा कॉटनचे टॉप किंवा फुल स्लीव्हचे टॉप घेण्याऐवजी शॉर्ट स्लीव्हचे, मेगा स्लीव्हचे किंवा स्लीवलेस टॉप वगैरे असे कपडे निवडायचे. म्हणजे एकतर काय होतं, उकाडा पण कमी जाणवतो, त्यासोबतच असं जे फॅब्रिक असतं ना ते आपल्या शरीराला त्यांचा त्रास कमी होतो. म्हणजे समजा घाम आला, बराच वेळ एका जागी बसून असलो आपण काम करण्यासाठी किंवा ऑफिशियल वर्कसाठी किंवा ट्रॅव्हलिंग करताना खूपदा असं होतं की खूप वेळ एका जागी बसणं होतं किंवा उन्हात उभारणं होतं खूप वेळ. अशा वेळी ऊन कमी शोषून घेणारे आणि घाम कमी येणारे कपडे निवडले की आपोआप कम्फर्टेबल पण वाटतं आणि त्यासोबतच हे कपडे मस्त स्टायलिश पण दिसतात. त्यामुळेच उन्हाळ्यात निवडताना असे ब्रिथेबल फॅब्रिक निवडायचे.
टिप नंबर 2, असे कलर चूज करायचे ज्यांचा डोळ्यांना कमीत कमी त्रास होईल. म्हणजे बघा ना, तुम्ही उन्हात जाताय आणि अशा उन्हामध्ये तुम्ही भडक काळे कपडे घातले किंवा भडक लाल कपडे, भडक ऑरेंज कपडे असे घातले तर एकतर त्याच्यामुळं ऊन पण जास्त शोषून घेतलं जातं उष्णता, आणि त्यामुळे जो बॉडी टेम्परेचर आहे ते पण वाढतं, सोबतच खूप घाम येतो आणि चिडचिडेपणा खूप जास्त होतो. त्यामुळे कपडे निवडताना ना व्हाईट शेडमध्ये जाणारे किंवा पीच, पर्पल, ग्रे किंवा लाईट येलो, लाईट ग्रीन असे निवडायचे. हे जे कपडे आहेत किंवा हे जे कलर्स आहेत ते डोळ्यांना पण एक सूथिंग वाटतात, असे मस्त थंड वाटतात आणि त्यासोबतच त्यांचा उन्हाचा त्रास पण कमी होतो. टिप नंबर 3, उन्हाळ्यात वापरताना जास्तीत जास्त ना असे फ्लोरल प्रिंटचे लाईट कलर पण त्यांच्यावर असे ब्राईट फ्लोरल प्रिंट असणारे असे कपडे निवडायचे. म्हणजे एकतर ते दिसायला पण छान दिसतात, त्यासोबतच ते थोडेसे स्टायलिश वाटतात पण डोळ्यांवर येत नाहीत आणि ते असे एक मस्त कम्फर्टेबल लुक पण देतात. त्यामुळे शक्यतो तर व्हाईटमध्ये तुम्ही काहीतरी अशी मस्त फ्लोरल डिझाईन ट्राय करू शकता किंवा पीचमध्ये किंवा ग्रे मध्ये ट्राय करू शकता. असे ड्रेस अतिशय छान दिसतात. आणि सध्या तर माहिती का अशा मिनिमम कलरचा एवढा ट्रेंड आहे. तुम्ही भरपूर अशा सेलिब्रिटी वेडिंग्स वगैरे बघितले असतील, त्यांचे व्हिडिओज पाहिले असतील, सगळ्यांचे अतिशय मिनिमम लाईट पेस्टल कलर असतात. सो सध्या त्यांचा ट्रेंड आहे, तर हा ट्रेंड लगेच वापरून घेऊया. टिप नंबर 4, शक्यतो लूज फिटिंगचे कपडे घालायचे. म्हणजे लूज प्लाझो असतील किंवा तशा थोड्याशा लूज फिटिंगच्या ट्राउझर असतील किंवा असे मस्त फ्लोवे मॅक्सी ड्रेस असतील, असे कपडे निवडायचे. या कपड्यांमुळे काय होतं, थोडीशी बॉडीला हवा खेळती राहते आणि त्यामुळे घाम येण्याचा किंवा घामामुळे असा चिडचिडेपणा, दमटपणा होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो अगदी कमी होतो. आणि या कपड्यांमुळे एकतर स्वतःला पण असं मस्त कम्फर्टेबल वाटतं. उन्हाळ्यामध्ये एकतर असे सतत असे अंगाला चिटकून असे कपडे असले ना की त्यांच्यामुळे जास्त इरिटेट झाल्यासारखं होतं किंवा बऱ्याचदा बॉडीला रॅश येणं, घामोळं येणं हे प्रकार होतात. ते टाळण्यासाठी शक्यतो लूज फिटिंगचे थोडेसे ओव्हर साईज टॉप किंवा थोडेसे असे स्कर्ट्स वगैरे असे कपडे घालायचे. ते मस्त स्टायलिश पण दिसतात, सोबत कम्फर्टेबल पण असतात. टिप नंबर 5, शक्यतो कपडे निवडताना ना असे निवडायचे म्हणजे लॉंग स्लीवचे जर टॉप असतील किंवा अँकल लेंथच्या लेगिन्स, लॉंग स्लीवचे टॉप हे पहिल्यांदा अवॉइड करायचं. हे थंडीमध्ये छान वाटतात कपडे, पण उन्हाळ्यामध्ये या कपड्यांमुळे एकतर तळहातांना वगैरे घाम येत असतो, त्यात अशा मोठ्या मोठ्या बाह्या असतात, त्यामुळं घाम येण्याचं प्रमाण वाढतं, उष्णता जास्त शोषली जाते. तर अशा वेळी शक्यतो उन्हाळ्यामध्ये कमी स्लीव्हजचे किंवा स्लीवलेस आणि पॅन्ट वापरताना पण शक्यतो व्हाईट बॉटमच्या वगैरे अशा पॅन्ट घालायच्या, म्हणजे त्या एकतर छान कम्फर्टेबल वाटतात. ट्रॅव्हल करत असाल किंवा बऱ्याच वेळ एका जागी बसून काम करणारे असाल, अशा वेळी हे असे चिटकून राहणारे कपडे घालण्यापेक्षा हे असे कपडे घातले की एकतर कम्फर्टेबल होतात आणि उष्णतेचा त्रास कमी होतो त्यांच्यामुळे.
टिप नंबर 6, शक्यतो जाड कपडे टाळायचे. म्हणजे अगदी जाड जाड डेनिम्स असतील किंवा अगदी जाड कपड्याचे असे जीन्स असतील किंवा लेदरचे जॅकेट्स असतील किंवा डेनिमचे जॅकेट्स असतील, अशा कपड्यांमुळं अतिशय गुदमरल्यासारखं, घुसमटल्यासारखं होतं. उन्हाळ्यामध्ये त्यांचा जास्त घाम येऊन जास्त त्रास होतो. त्यामुळे शक्यतो तर अगदी लाईट फॅब्रिक असणारे, ब्रिदेबल फॅब्रिक असणारे असे लिननचे किंवा कॉटनचे कपडे घालायचे किंवा रेयॉनचे कपडे घालायचे. यांच्यामुळं काय होतं, घाम येण्याचं प्रमाण थोडंसं कमी होतं आणि त्यामुळं उन्हाळा अगदी आरामदायी जातो. टिप नंबर 6, मिनिमम ॲसेसरीज. उन्हाळ्यामध्ये बाकीचे कपडे स्टाईल करताना असं होऊ नये की भरगच्च ॲसेसरीज घालतो आपण आणि मग गळ्याला वगैरे घाम आला, त्यात ते असे गळ्यात चोकर असले, असे मोठे मोठे हार असले किंवा भरपूर असे मोठे मोठे कानातले घातलेले आहेत आणि घाम येतोय किंवा एवढ्या मोठ्या बांगड्या, त्याच्यात ते जरीची साडी, ते जरीचे तसे भरलेले ब्लाऊज, ओ my God, भयान त्रास होतो त्यांचा. त्याच्यामुळे शक्यतो ॲसेसरीज कमीत कमी घालायच्या. म्हणजे तुम्ही एखादा जर लूज फिटिंगचा टॉप घातलाय त्याला तुम्ही ब्रॉड असा बेल्ट लावून त्याला छान लुक देऊ शकता. त्यासोबतच मग फक्त बेल्ट आणि डोक्यावर हॅट, मस्त लुक तयार. त्यामुळे ज्वेलरी मिनिमम ठेवा, म्हणजे त्रास कमी होईल. टिप नंबर 8, हे सगळं करत असतानाच उन्हाळ्यामध्ये स्किनची काळजी घेणं पण तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे सनस्क्रीन कंपल्सरी लावणं, बाहेर जायचे एक 10-15 मिनिट आधी सनस्क्रीन लावून ठेवणं आणि मग बाहेर पडणं, त्यासोबतच बाहेर पडताना स्कार्फ वापरणं किंवा सनकोट घालणं हे पण तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे उन्हाळ्याचं बाकीचं फॅशन स्टाईल करत असताना या गोष्टींची पण काळजी घ्यायची. Tip number 10, black dress why not, किंवा red sari why not. Bright colours पण तुम्ही घालू शकता, पण फक्त असे कलर्स घालताना काय करायचं, हे कलर एकतर सकाळी 10-11च्या आतमध्ये किंवा मग संध्याकाळी 5-6च्या नंतर घालायचे. म्हणजे उन्हाळ्यात ते जास्त ऊन खेचून घेणार नाहीत किंवा उष्णता शोषून घेणार नाहीत आणि त्रास होणार नाही. आणि टिप नंबर 10, चप्पल निवडताना किंवा सॉक्स घालताना एकतर सॉक्स, मी तर म्हणेन सॉक्स टाळा, कारण बराच वेळ जर सॉक्स आणि शूज असतील पायात, इतका घाण वास येतो त्याच्यानंतर शूज काढल्यानंतर. त्यामुळे एकतर चांगले ब्रँडेड शूज वापरायचे शूज घालणार असाल म्हणजे उन्हाळ्यात त्यांचा जो असा वास येणार असतो तो येत नाही. सॉक्स शक्यतो टाळायचे. सॉक्स घालणार असाल तर एकतर असे फुल लेंथचे वगैरे नाही घालायचे, अँकल लेंथचे सॉक्स घालायचे. त्यासोबतच ते स्किन कलरमध्ये असावेत किंवा व्हाईटमध्ये किंवा ग्रे मध्ये असावेत, म्हणजे जास्त पायाला घाम येणार नाही. सॉक्स निवडताना 50 रुपयाला 4, 100 रुपयाला 4 असे निवडू नका. चांगले ब्रँडेड सॉक्स घ्या, म्हणजे त्यांचा पायाला घाम येऊन पायाला परत जे फोड येणं वगैरे असं होतं ते होणार नाही. चप्पल निवडताना एकतर तुम्ही वेस्टर्न वगैरे घालणार असाल तर कुठल्या ड्रेसवर काय छान दिसतं ते बघून स्टाईल करायचं. त्यासोबतच काळ्या चप्पल किंवा काळे शूज किंवा डार्क कलरचे शूज घालण्यापेक्षा स्किन कलरचे, ग्रे कलरचे असे शूज चप्पल निवडायच्या. एकतर ते कोणत्याही ड्रेसवर वगैरे पण छान दिसतात आणि उन्हाळ्यात पण ते कम्फर्टेबल होतात.
सो आपण पाहिलं की उन्हाळ्यामध्ये कम्फर्टेबल त्यासोबतच स्टायलिश कसं राहता येईल ते, त्यासाठी बघितलं भरपूर साऱ्या टिप्स. video कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच उन्हाळ्यामध्ये या टिप्स फॉलो करा, म्हणजे अगदी मस्त स्टायलिश पण दिसाल, त्यासोबतच कम्फर्टेबल पण होईल. आणि या सगळ्यांमध्ये Food and Mood with Priya या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे असेच छान छान व्हिडिओ, असेच छान छान टॉपिक मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.